ठाण्यात एकनाथ शिंदेंचा डंका, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 अंतर्गत ठाणे विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवाराची घोषणा झाली. राज्याच्या विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात पुन्हा एकदा विजयी पताका फडकविली आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या समोर याच मतदारसंघातून त्यांचे राजकीय गुरु स्वर्गीय आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. शिंदेंव्यतिरिक्त शिवसेनेच्या संजय केळकर यांनी पण ठाण्यात विजय मिळविला आहे. संजय केळकर यांनी आपले प्रतिस्पर्धी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अविनाश जाधव यांना पराभूत करून सलग तिसऱ्यांदा शहरात विजयी पताका फडकविली आहे. 2014 विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना नेतृत्वाने विरोधी पक्षात जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांना विरोधी पक्षनेते करण्यात आलं. तर महिनाभरानंतर शिवसेनेने सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांना सार्वजनिक बांधकाम मंत्री करण्यात आले. MMRDC पुनरुज्जीवन, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, मुंबई पुणे द्रुतगती मार्ग क्षमता विस्तार, Vandre Versova sea link, Thane Borivali subway, Shil Kalyan रुंदीकरण इत्यादी महत्त्वाच्या प्रकल्पांवर त्यांनी काम केलं. तसेच फडणवीसांच्या मंत्रिमंडळात त्यांनी 7-8 महिने आरोग्य मंत्री म्हणूनही काम केलं. ठाणे विधानसभा मतदारसंघात महायुतीचा वरचष्मा. संजय केळकर यांनी 2014 विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून विजय मिळविला आणि 2019 मध्येही त्यांची जागा राखली. दुसरीकडे एकूण बोलायचं तर ठाणे विधानसभा मतदारसंघात महायुतीने संपूर्ण वर्चस्व गाजविलं आहे. महायुतीला या मतदारसंघात आतापर्यंत 32 जागांवर आघाडी मिळाली आहे, तर महाविकास आघाडी 4 आणि इतर 3 जागांवर आघाडीवर आहे. कोपरी पाच पाखाडीतून शिंदेंना मिळालेल्या यशाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.